येरे रे पावसा, येरे रे पावसा, शेतकरी राजा वाट पाहतो, शेतकरी राजा वाट पाहतो. विनवूनी सावकार त्यान पेरल शिवार, कुठे गुंतलासी मेघा लई सुटल रे वार, लई सुटल रे वार, का रे गरीबाचा अंत पाहतो, शेतकरी राजा वाट पाहतो. कुठ गेल सरकार का त्यांना हे दिसेना, रडतो हा बळीराजा त्याचे डोळे का पुसेना, त्याचे डोळे का पुसेना, जो तो आपुले आपुले हित पाहतो, शेतकरी राजा वाट पाहतो. काही शेतकऱ्यानं बी पेरलंय महाराज, काहींनी कर्ज काढलंय, शेतात बी घालवलंय, पाऊस आला नाही तर तो म्हणतो आत्महत्याशिवाय पर्याय नाही. पण त्या शेतकऱ्याला शेवटची विनवणी आहे, बाबा माझे शेतकरी दादा ठीक होईल रे सार, काही विपरीत घडविशी नको करू असा विचार, नको करू असा विचार, जगाचा निर्माता सार पाहतो, शेतकरी राजा वाट पाहतो. येरे रे पावसा, येरे रे पावसा, शेतकरी राजा वाट पाहतो.
शेतकरी राजा वाट पाहतो. ज्ञानेश्वर.